राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट. गोणेगाव चौफुला येथील रामकृष्ण आश्रमात धर्मध्वजारोहणाने श्री एकनाथी भागवत पारायण सुरू. नेवासा तालुक्यातील गोणेगाव चौफुला येथील श्री विठ्ठल रुख्मिणी आध्यात्मिक केंद्र संचलित रामकृष्ण आश्रमामध्ये सोमवार दि.१ सप्टेंबरपासून 10 दिवसीय श्री एकनाथी भागवत पारायण सोहळ्यास आश्रमाचे प्रमुख महंत गुरुवर्य वेदमूर्ती भगवान महाराज जंगले शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. वैकुंठवाशी गुरुवर्य श्री रामकृष्ण महाराज काळे गुरुजी, वैकुंठवाशी श्री बन्सी महाराज तांबे या सकल संतांच्या कृपाशीर्वादाने सालाबादप्रमाणे होणारा श्री एकनाथी भागवत पारायण सोहळा याही वर्षी आयोजित केला आहे. 10 दिवसीय आयोजित श्री एकनाथी भागवत पारायण सोहळ्याच्या शुभारंभ प्रसंगी आश्रमातील विघ्नहर्ता गणरायासह मंदिरातील श्री विठ्ठल रुख्मिणी, संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, शांतीब्रह्म संत श्री एकनाथ महाराज यांच्या प्रतिमेचे व एकनाथी भागवत ग्रंथाचे पूजन गुरुवर्य महंत श्री भगवान महाराज जंगले शास्त्री यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आळंदी येथील ज्येष्ठ कीर्तनकार हभप सीताराम बाबा मगर, आश्रमाचे सेवेकरी हभप निलेश महाराज रोडे, श्री हरी महाराज वाकचौरे, नामदेव महाराज कंग, तुकाराम महाराज पवार, कानिफनाथ महाराज जाधव, शिवाजी महाराज जाधव, शेषराव तात्या जगताप, नंदुभाऊ घावटे, पांडुरंग गारुळे, छोटूभाऊ गोसावी, दादाभाऊ दिघे, पांडुरंग दिघे, रावसाहेब दिघे, सरपंच व समस्त ग्रामस्थ, गोणेगाव व पंचक्रोशीतील भाविक भक्त, रामकृष्ण आश्रमातील विद्यार्थी, सेवेकरी, वारकरी उपस्थित होते. या सोहळ्यात पहाटे 4 ते 6 काकडा आरती, सकाळी 6 ते 7 विष्णू सहस्रनाम, सकाळी 7 ते दुपारी 12 पर्यंत श्री एकनाथी भागवत पारायण, दुपारी भोजन, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ याप्रमाणे दैनंदिन कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. ग्रंथ व व्यासपीठ हे वाचकांसाठी याच ठिकाणी उपलब्ध करण्यात आले असल्याने पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी पारायण सोहळ्यात सहभागी व्हावे असे आवाहन सोहळा संयोजक हभप भगवान महाराज जंगले शास्त्री यांनी केले आहे.
पार नाही तव गुणा,
पार नाही तव गुणा,
पैसोनी माझी रसना,
पैसोनी माझी रसना,
हरिगुणा वर्णवी,
हरिगुणा वर्णवी,
हरिगुण विशाल पावन,
हरिगुण विशाल पावन,
वदवी तू कृपा.
आम्हासी पाहिजे ज्ञान कथा वही तुझ सारिकार चाळ भक्ता तरी तुझी तांडोनी आता निरूपण तत्वता चालवी तुझ संत जवणी उत्साह कृपावचने एका एक आनंद म्हणे ते देवानी आनंद म्हणे उल्हासे ऐसा मेघादी गर्जने स्वामी तुमचे पुरते कराल तुम्ही तरी वायाची का तरी सांगितले ते संज्ञा ते करीनाज्ञा स्वामीजी.
महाराजमाधिपत्यमयं समस्तवर्यायुष्या सार्वभौमः सर्वायुषान्तादापराधात् पृथिवे समुद्रपर्यन्ताया एकराळी तदपि षड्लोको वर्षः सारो मनुतस्याव्रतं गृहे आयुष्यस्य कामप्रे विश्वे देवाः सभासदि. ॐ विश्वतचक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो बाहुत संभाव्यान्तमति संपदत्वे या वा भूमिर्जनयन्ते वैकः नानासुगन्धपुष्पाणि यथा कालभवानि च भक्त्यावतानि पूजार्थं गृहाण परमेश्वर गृहाण परमेश्वर गृहाण परमेश्वर. पुंडलीक माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.